परिषद दोन कारणासाठी आहे. एक तर देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये चौदा तारखेला येत आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, दहा वर्षापूर्वी माननीय मोदी साहेबांची सभा असेंब्लीच्या इलेक्शनमध्ये गरवारे स्टेडियमवर घेतली होती आणि त्यानंतर एक चांगलं यश मिळालं होतं. आता प्रधानमंत्री साहेबांची सभा आपल्या सर्वांसाठी म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि जालना जिल्हा या दोन्ही जिल्ह्यासाठी आयोजित केलेली आहे. ही सभा रामनगर म्हणजे एअरपोर्टच्या जवळ जालना रोडच्या लागून ग्रामफर्त नावाची जी कंपनी होती तिच्या ग्राउंडवरती साधारण पंधरा एकरचं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर आम्ही घेत आहोत. या सभेसाठी पं चौदा असेंब्ली संभाजीनगर जिल्ह्यातील नऊ आणि जालना जिल्ह्यातील पाच असे चौदा उमेदवार महायुतीचे, त्याचबरोबर चौदा ठिकाणून लोक येणार आहेत, नागरिक ऐकण्यासाठी येतील. या सभेचा वेळ चौदा तारखेला दुपारी एक वाजता आहे, एक वाजता सभेला आहे. तर आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती करतो, बहुतेक ज्यांनी या सभेसाठी माननीय मोदी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी यावं असं आपल्या माध्यमातून मी विनंती करत आहे. या सभेसाठी राज्याचे नेते येणार आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं तर ही सभा आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचावी ही माझी विनम्र विनंती आहे. दुसरा विषय महत्वाचा, निवडणुका आला की प्रत्येकाचा जाहीरनामा, वचननामा हे असतोच, म्हणजे पुढच्या पाच वर्षामध्ये आपण काय करणार आहोत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विकासासाठी पुढील पाच वर्षाचं एक विजन डॉक्युमेंट, त्याला जाहीरनामा, वचननामा असं म्हणता येईल, पण आम्ही त्याला नाव दिलं आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संकल्पनामा. हा आमचा संकल्प आहे, महाराष्ट्राला एक विकसित राज्य करायचं हे आमचा संकल्प आहे. महाराष्ट्र हे देशातील अग्रगण्य नंबर एकचं राज्य सर्व क्षेत्रामध्ये झालं पाहिजे हा आमचा संकल्प आहे. आणि हे संकल्प करत असताना संक्षिप्तमध्ये जवळजवळ साठ पानाचा संकल्प आहे, पण मी आपल्या समोर अगदी थोडक्यामध्ये आमचे विचार मांडणार आहोत.
यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांनी तिसरी टर्मची शपथ घेतल्यानंतर जे देशामध्ये विचार मांडले त्याच विचाराच्या माध्यमातून या ठिकाणी सुद्धा एक कॉमन मॅन, या राज्यातला सर्वसामान्य माणूस आधारबिंदू मांडून सर्वसामान्य माणसाचा विकास कसा होईल त्यासाठी या संकल्पनाम्यामध्ये बऱ्याच ठिकाणी घोषणा केल्या गेल्या. अडीच वर्ष जे महाविकास आघाडीचं सरकार होतं ते स्थगिती सरकार होतं, स्थगिती सरकार होतं. मराठवाडा वॉटर ग्रीड सारखे चाळीस हजार कोटीची प्रकल्प जे टेंडर काढलं होतं फडणवीस साहेबांनी, तर ते टेंडर सुद्धा त्यांनी रद्द केले. माननीय फडणवीस साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे पश्चिम विभागामध्ये वाहून जाणारं पाणी, पश्चिम वाहिनीचं पाणी, परवा भाषणामध्ये बोलले, पश्चिम वाहिनीचं पाणी अठ्ठावन्न टी एम सी पाणी मराठवाड्यात वळवायचं, त्याला सुद्धा स्थगिती दिली होती. आणि एक महत्वाची घोषणा म्हणजे आपण कर्जमाफी करणार आहोत, ते सुद्धा शेतकऱ्यासाठी दिलं.
अल्पसंख्याक निधी येतो आणि मला तो मुस्लिम वॉर्डातच खर्च करायला लागतो जे महापालिकेने, आणि तो एक एक कोटी आम्हाला दरवर्षी मिळतो आणि तो आम्ही खर्च केलेला आहे, माझ्या प्रूफ मी करू शकतो.
दुसरीकडे तुम्ही जिहाद म्हणत होते, ते म्हणतायत की अठराशे बारा, अठराशे बावन्न या युद्धात आमचे पूर्वज होते, तुमचे पूर्वज नाही, त्यामुळे आम्हाला तुम्ही जिहाद सांगू नका. जिहादचा अर्थ सुद्धा तुम्हाला कळत नाही.
नाही, ज्या ते वापरतात त्यांचे भाषण ऐका, आम्ही नाही, त्यांच्या भाषणाला आम्ही प्रत्युत्तर देतो.
वोट जिहाद, वोट जिहाद सुरू आहे ना, तुम्ही ते करताय असा आरोप आहे, त्यावर काय बोलायचं?
शंभर टक्के ते वोट जिहाद करतायत, त्यांची भाषणं ऐका ना. हा, पाच पंधरा मिनिटं पोलीस हटवून द्या, आम्ही तमाम हिंदू संपून टाकू, हे काय, ही कुठली भाषा आहे? वोट जिहादचीच भाषा आहे. नाही, वाय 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 कम्युनल भाषण.
आणि
माझं म्हणणं आहे की त्यांनी थोडंसं विकास या विषयावर नाही तर आम्ही आज आता मी भाषण केलं, तुम्ही थोडे उशीर आले. मी सगळे शहरात काय केलं या दहा वर्षात, जवळजवळ माझ्या या अडीच वर्षात अडीच हजार कोटी रुपये या शहरासाठी आणले, जे आजपर्यंत कधीच नाही आले. आज तुम्ही थोडंसं गुंठेवारी भागामध्ये जाऊन या. आज मी विश्रांतीनगरमध्ये गेलो होतो, तुम्ही जाऊन या विश्रांतीनगरच्या तुमचे मित्र आहेत प्रमोद राठोड, त्यांना विचारा की नगरसेवक व्हायच्या अगोदर रस्त्याची परिस्थिती काय होती, आज काय आहे. आम्ही प्रत्येक बारीक बारीक गोष्टीचा विचार करून विकास केलेला आहे. दहा टक्के कामं राहिले, ती पण होणार आहेत, ऑलरेडी निधी सँक्शन आहे. त्याच्यामुळे विकासावर बोलावं त्यांनी. तुम्ही आज आम्हाला प्रश्न विचारता तसे थोडेसे विकासावरचे प्रश्न त्यांना विचारावे. पाच वर्ष ते आमदार होते, पाच वर्ष खासदार होते, खासदार असताना केंद्रातून काय आणण्यासाठी प्रयत्न केला, किंवा पाच वर्ष ते बघा खासदार म्हणून कोणी प्रयत्न नुसते भाषण करायचं पत्र द्यायची याच्यावर नसते. You must bring conclusion. मी नाही तर सांगतो, मी दहा योजना कन्क्लुजनला आणल्या ॲज अ आमदार म्हणून. त्यांनी त्यात सांगाव्या, एक योजना त्यांनी काय आणली, हा प्रश्न फक्त तुम्ही विचारा त्यांना. माझी विनंती आहे तुम्हाला, त्यांनी एखादं तरी मार्ग काम मार्गी लावलं असेल असं दाखवावं. आम्ही त्यांचा माझी त्यांना या प्रश्न आहे. फक्त भावनात्मक भाषण करायचं आणि समाजामध्ये वाद निर्माण करणं हेच त्यांची.